प्रश्न क्रमांक तीन, एकोणनव्वद गुणिले पंधरा अधिक अकरा अधिक पंधरा वजा पाचशे सोडवल्यावर मिळणारे उत्तर आहे. ही पदावली आहे. पदावली सोडवण्यासाठी आपल्याजवळ सूत्र आहे. आधी पदावली लिहून घेऊ परत एकदा. एकोणनव्वद अधिक पंधरा अधिक अकरा वजा पंधरा सॉरी गुणिले पंधरा वजा पाचशे. आपल्याला माहित आहे कंचे भागू बेव या सूत्रानुसार सोडवायचं, म्हणजेच बोडमास. तर आपल्याला काय करावं लागेल, आधी एकोणनव्वद गुणिले पंधराचा गुणाकार करावा लागेल. एकोणनव्वद गुणिले पंधरा, एकोणनव्वद गुणिले पंधराचा गुणाकार काय येईल? पंधरा नऊ पस्तीस, सहाशेला पाच हातचे आले तेरा, पंधरा आठ वीस, तेराशे वीस, एकशे वीस आणि तेरा एकशे तेहतीस अधिक अकरा गुणिले पंधरा. बघा, कोणत्याही संख्येला जेव्हा आपण अकराने गुणाकार करतो तर ज्या संख्येला गुणाकार करतो त्या संख्येचा एकक स्थान जसाच्या तसा लिहायचा, दशक स्थान जसाच्या तसा लिहायचा आणि या दोघांची बेरीज मध्ये लिहायची. पाच आणि एक सहा. असे छोट्या छोट्या ट्रिक्स देखील लक्षात आल्या पाहिजेत. वजा पाचशे, या दोघांची बेरीज करून घ्या आता. पाच आणि पाच दहाला शून्य, हातचा आला एक, सहा आणि एक सात, सात आणि तीन दहाला शून्य, हातचा आला एक, एक आणि एक दोन आणि तीन पाच, एकला एक, वजा पाचशे. काय येईल उत्तर? दीड हजार वजा पाचशे म्हणजे एक हजार. पर्याय क्रमांक सी. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर पर्याय क्रमांक सी.